श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. जर कुणाला दान धर्म करायचा असेल तर दर महिन्याला पन्नास रुपये तुम्हाला फक्त पे करायचे. मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपला जेवढे पण मेंबर होतील त्या मेंबरचे जेवढे पण पैसे जमा होतील ते दर तीन महिन्याला आपण अन्नदानासाठी, जिथे अन्नदान चालतंय तिथे आपण दान करणारे किंवा वृद्धाश्रम असेल, अनाथ आश्रम असेल किंवा समाजातील इतर गरीब घटक असतील या लोकांना आपण दान करणारे. जर कुणाची इच्छा असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची माझी लिंक टाकतो, तिथून टच करून तुम्ही डायरेक्ट माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. जर आता तुमच्या घरामध्ये खूप अंधार झालेला आहे, तुमच्या घरामध्ये बरकत येत नाहीये, तुमच्या घरामध्ये धन पैसा संपदा येत नाहीये, तर निश्चित तुम्हाला एक खूप सुंदर असा उपाय सांगणार आहे. हा उपाय करताच बघा तुमच्या घरामध्ये पैसाही टिकेल आणि तुमच्या घरामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख येईल. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नाही आवडला डायरेक्ट डिसलाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता तुमच्या जीवनामध्ये खूप परेशानी चालू आहे, तुमच्या जीवनामध्ये कोणतंही मंगल कार्य होत नाहीये, तर तुम्हाला प्रामाणिक मी सांगेन की तुम्ही दत्त महाराजांची सेवा घरामध्ये चालू करा. तर आता दत्त महाराजांची ही सेवा आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची. काय सेवा करायची तर साधी आणि सोपी सांगतो की तुम्हाला एक वाटीभर तेल घ्यायचंय आणि एक अखंड असा नारळ घ्यायचा आहे. या दोन वस्तू घेऊन दत्त मंदिरात जायचंय गुरुवारच्या दिवशी. आता गेल्यानंतर एक वाटीभर तेल, तिथं समय असेल, दिवा असेल, तिथं तुम्हाला ते दान करायचंय. त्या समयमध्ये तुम्हाला ते तेल ओतायचंय. ओतल्यानंतर अखंड नारळ नेलेला आहे, तो अखंड नारळ तुम्हाला दत्त महाराजांच्या समोर तिथं ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर दत्त महाराजांना कळकळीची विनंती करायची, हे दत्त गुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमची दासी आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये कोणतंच मंगल कार्य होत नाहीये, धन माझ्या जीवनामध्ये येत नाहीये, प्रभू कृपा करा, प्रभू कृपा करा, प्रभू धावा. फक्त एवढी कळकळीची विनंती करायची. विनंती करून झाल्यानंतर सभा मंडप असेल त्या सभा मंडपामध्ये तुम्हाला फक्त पाच मिनिटं बसायचंय आणि गुरुचरित्रातला चौदावा अध्याय तिथं बसून फक्त मोबाईलवर तुम्हाला ऐकायचं आहे. ऐकल्यानंतर एक दहा मिनिटं तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या कामासाठी निघून जायचंय. असं कंटिन्यू गुरुवारचं तुम्ही करायला सुरुवात करा. बघा तुमच्या मागे कोणत्याही प्रकारच्या इडापिडा असतील, नकारात्मक शक्ती असतील किंवा तुमचं प्रारब्ध खराब असेल किंवा तुमची वेळ खराब असेल, सगळं सुधरून जाईल, सगळं तुमच्या मनासारखं होऊन जाईल. फक्त गुरुवारची ही सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चालू करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.